नमस्कार, मी जयेश घोडुंदे आणि तुम्ही पाहत आहात Sanvad Maharashtra News. राज्यात सध्या चर्चा सुरू आहे ती इंदापूर मतदारसंघाची, कारण काही दिवसापूर्वीच भाजपचे नेते समरजित घाटगे यांनी तुतारी हाती घेऊन आगामी काळात कागल मतदारसंघातील निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. कारण याच अनुषंगाने आता इंदापूर मतदारसंघ हा भाजपला सुटणार नसेल तर भाजप नेते Harshwardhan Patil tutari हाती घेणार का, का अपक्ष लढणार, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनेलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. महायुतीत मतदारसंघ कोणाला सुटणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. मतदारसंघ कोणालाही सुटला तरी इच्छुकांनी मात्र निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. पक्षाने दिलं तर पक्षाकडून, नाही तर अपक्ष लढण्याची मानसिकता या मतदारसंघातील इच्छुकांनी केल्याची सध्याची स्थिती आहे. या मतदारसंघातून विद्यमान आमदार dattatray bharne यांच्यासह भाजपचे Harshwardhan Patil हेही इच्छुक आहेत. महायुतीत या जागेसाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. इंदापूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार dattatray bharne आणि भारतीय जनता पार्टीचे नेते Harshwardhan Patil हे इच्छुक आहेत. मात्र महायुतीत जागा कोणाच्या वाट्याला जाते यावर या दोघांचेही भवितव्य असणार आहे. 2014 पासून इंदापूर विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्चस्व राहिले आहे. महायुतीच्या जागा वाटपात इंदापूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या गटाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे नेते Harshwardhan Patil हे सध्या अपक्ष उमेदवाराची तयारी करत असल्याची समजते आहे. यासोबतच Harshwardhan Patil हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात देखील प्रवेश करू शकतात अशी सध्या मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. मागील दोन निवडणुकीत Harshwardhan Patil विरुद्ध dattatray bharne अशी लढत झाली होती. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, महायुतीमध्ये ही जागा कोणाला जाणार अजूनही ठरलेलं नाही. मात्र महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षातही इच्छुकांची गर्दी आहे. मात्र महायुतीच्या घडामोडीवर शरद पवारांचे बारीक लक्ष आहे. त्यानुसार पवार निर्णय घेतील असे सांगितले जाते. ऐनवेळी Harshwardhan Patil हे शरद पवारांकडे येतील असेही बोलले जात आहे. तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतून इंदापूर विधानसभेतून महायुतीचा उमेदवार पिछाडीवर होता. राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे यांना या ठिकाणी मोठी आघाडी या मतदारसंघातून मिळाली होती. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांनी मोठी संख्या केली आहे. 2019च्या निवडणुकीत काय झालं ते आपण पाहणार आहोत. इंदापूर विधानसभेची 2000ची निवडणूक ही दुरंगी झाली होती. यामध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होती. 2014च्या पराभवानंतर 2019ला महाविकास आघाडीत जागा वाटपात इंदापूरची जागा ही सत्तारूढ आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेली होती. त्यामुळे नाराज असलेले Harshwardhan Patil यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपचे कमळ हाती घेतले. Harshwardhan Patil हे भाजपच्या कमळ या चिन्हावर महायुतीमधून निवडणूक लढले. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. राष्ट्रवादीच्या dattatray bharne यांना 1,14,960 मते मिळाली, तर Harshwardhan Patil यांना 1,11,850 मते मिळाली होती. चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत Harshwardhan Patil यांना 3,110 मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले होते. या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 1952 सालापासून शंकरराव बाजीराव पाटील यांनी इंदापूर तालुक्याचे नेतृत्व केले आहे. 1980च्या निवडणुकीत राजेंद्र कुमार बाबूराव घोलप हे तालुक्याचे आमदार होते. तर 1985-95 या काळदशकात गणपतराव सीताराम पाटील यांच्या हाती जनतेने इंदापूर तालुक्याची सूत्रे सोपवली होती. त्यानंतर 1995 पासून Harshwardhan Patil नावाचं पर्व इंदापूर तालुक्यात सुरू आहे. 1995ला Harshwardhan Patil यांनी इंदापूर तालुक्याची पहिली निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. त्यावेळी Harshwardhan Patil यांचे चिन्ह हे भिंतीवरील घड्याळ होते. त्यानंतर 1999 आणि 2004ला Harshwardhan Patil यांनी विमानाच्या चिन्हावर अपक्ष म्हणून इंदापूर विधानसभेची निवडणूक लढवली होती. विजयी होत थेट विधिमंडळात पोहोचले होते. तर 2009ला Harshwardhan Patil हे काँग्रेस पक्षातून निवडणूक लढवले होते. 2014ला ही Harshwardhan Patil यांनी काँग्रेसमधूनच निवडणूक लढवली, मात्र त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे dattatray bharne यांनी Harshwardhan Patil यांचा पराभव केला. तेव्हापासून इंदापूर तालुक्याचे धुरा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. त्यामुळे आगामी काळात Harshwardhan Patil हे भाजपकडून जर उमेदवारी मिळाली नाही तर तुतारी हाती घेणार का, अशी शक्यता आता या मतदारसंघामध्ये वर्तवली जात आहे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.